कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग, व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, मुंबई तसेच शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था सावनेर यांच्या संयुक्त विद्यमानं सावनेर तालुक्यातील युवकांकरिता रोजगारांच्या संधी उपलब्ध व्हाव्यात या उद्देशानं शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था सावनेर येथे रविवारला 23 जून रोजी एक दिवसीय छत्रपती शाहू महाराज युवाशक्ती करिअर शिबिराचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमाचं उद्घाटक माजी मंत्री सुनील केदार यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी can group of इंडस्ट्रीजचे संजय भोंगे होते, तर प्रमुख पाहुण्यांम्हणून नागपूर जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा मुक्ताताई कोकंडे यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून तथा मार्गदर्शक म्हणून लाभलेले सावनेर येथील उपविभागीय अधिकारी संपत खलाटे, अनिल मस्के, उपविभागीय पोलीस अधिकारी सावनेर, मलिक विराणी, तहसीलदार सावनेर यांची विशेष उपस्थिती होती. मंचकावरून उपस्थितांनी युवा शक्तीला शिक्षण व रोजगारासंबंधीच्या नव्या वाटा या संबंधानं मोलाचे मार्गदर्शन केले. यावेळी युवकांना मार्गदर्शन करताना मार्गदर्शन सत्रादरम्यान रोजगार व व्यवसाय समुपदेशनावर व्याख्याते डॉक्टर पराग निमिषे, प्राचार्य, भालेराव विज्ञान महाविद्यालय सावनेर यांनी मार्गदर्शन केले आहे. स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक सुमेध जयस्वाल, शाखा प्रमुख, ज्ञानज्योती एज्युकेशन नागपूर, फायनान्शियल एक्सपर्ट व सॉफ्ट स्किल यावर वैभव धंदरे, क्रिएटिव्ह अकॅडमी नागपूर यांनी लक्ष केंद्रित केले. बँकेच्या विविध योजना व करिअर संधीबाबत कुमारी रोशनी रहाटे, उपशाखा प्रबंधक, बँक ऑफ इंडिया सावनेर, शैक्षणिक संसाधनावर विकास चवारे, प्राध्यापक, भालेराव महाविद्यालय सावनेर, व्यावसायिक शिक्षणाच्या संधी व व्यक्तिमत्व विकास या विषयावर विनोद माणकर, संस्थापक, ज्ञानधारा फाउंडेशन नागपूर, तर मुलाखतीची तयारी राजभूषण श्रीनिवास, यंग प्रोफेशनल अशा विविध वक्त्यांनी आदी विषयांवर मोलाचे असे मार्गदर्शन केले. या प्रसंगी तालुक्यातील विद्यार्थी वर्ग व नवयुवकांची मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थिती दिसून आली. सावनेर औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य प्रशांत नंदुरकर यांनी शिबिरात मोठ्या संख्येनं उपस्थिती दर्शवून शिबिराचा लाभ घेण्याबद्दल युवकांचा आभार व्यक्त केलाय. कार्यक्रमाचं संचालन रंगारी मॅडम व ढबाले सर यांनी केलंय, तर आभार पोतेदार मॅडम यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता वाट sir, Bhoyar sir, Kene sir, Lohi sir, Pusam sir, Jamale madam, Rathod madam, Uike madam, Akotkar madam, Kathare sir, Bajanghate sir, Sontakke sir, Bhure sir, Mona madam, Akshay sir तसेच कर्मचारी वर्ग व विद्यार्थ्यांनी अथक परिश्रम घेतले आहे. Garja Maharashtra 24 news करता सावनेरवरून आमचे प्रतिनिधी किशोर गणवीर, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.